तर बांधवांनो, योजनांना वेग, प्रशासनाला दिशा, आढावा महाराष्ट्राच्या प्रगतीचा शंभर दिवसांच्या कार्यक्रमाचा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली आज मुंबई येथे शंभर दिवसांच्या कार्यक्रमाची सद्यस्थिती व केलेल्या घोषणांच्या पूर्ततेसंदर्भात आढावा बैठक पार पडली. लोकहितांच्या योजनांसाठी नवनवीन तंत्रज्ञानाचा वापर करून नागरिकांना अधिकाधिक सुलभ आणि सहज सुविधा उपलब्ध होतील यासाठी कृत्रिम बुद्धिमत्ता ए आय सारख्या नवीन तंत्रज्ञानाचा प्रत्येक विभागामध्ये वापर करण्यात यावा. तसेच महाराष्ट्राला प्रगतीच्या शिखरावर नेणाऱ्या योजनांना गती देण्यासाठी माहिती तंत्रज्ञान विभागाचा विस्तार करताना त्यामध्ये इलेक्ट्रॉनिक्स आणि कृत्रिम बुद्धिमत्ता ए आय यांचा समावेश करावा, असे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले. शंभर दिवसांच्या उद्दिष्टपूर्तीसाठी येणाऱ्या तांत्रिक, प्रशासकीय अथवा इतर कोणत्याही स्वरूपाच्या अडचणी तात्काळ सोडवण्यात याव्यात. तसेच सर्व विभागांनी लोकहिताशी संबंधित कामांना अधिक गती द्यावी आणि गुणवत्तापूर्ण कामे निश्चित कालमर्यादित पूर्ण करावीत, असे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले. राज्य शासनाच्या शंभर दिवसांच्या धोरणात्मक कार्यक्रमांतर्गत विविध विभागांमधील प्रलंबित कामांच्या आढाव्यानुसार दिनांक सोळा डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंतच्या धोरणात्मक बाबींमध्ये आठशे त्र्याऐंशी मुद्द्यांपैकी आठशे सात मुद्द्यांवरील कार्यवाही पूर्ण करण्यात आली असून एक्क्याण्णव टक्के पूर्णत्वाचे प्रमाण साध्य झाले आहे. एक मे दोन हजार पंचवीस रोजी हे प्रमाण अठ्ठ्याहत्तर टक्के होते. त्यामुळे अल्प कालावधीत लक्षणीय प्रगती झाल्याचे स्पष्ट होते. या शंभर दिवसांच्या कार्यक्रमांतर्गत शहात्तर महत्त्वाचे मुद्दे सध्या प्रगतीपथावर असून अनेक महत्त्वाच्या विभागांमध्ये ठोस कार्यवाही करण्यात आली आहे. तसेच मुख्यमंत्री फडणवीस यांनी यावेळी खालील महत्त्वाच्या विषयांचा आढावा घेतला. पेन्शन सुधारणा, नीती आयोगाकडून एपीआय प्राप्ती, तृतीयपंथी व्यक्तींसाठी बीज भांडवल, रोजगार निर्मिती, कौशल्य विकास आणि निवारागृहांची स्थापना इत्यादीबाबत योजना तयार करणे. सुधारित विद्यार्थी हरित सेना योजनेअंतर्गत चला जाऊया वनाला उपक्रम राबविणे. वाघ किंवा बिबट्या गावात येताच नागरिकांना धोक्याची सूचना देण्यासाठी कृत्रिम बुद्धिमत्ता ए आय तंत्रज्ञानावर आधारित ड्रोन व आभासी भिंत यंत्रणा उभारणे. पाच हजार गिरणी कामगारांच्या घरांचे डी पी आर मंजूर करणे. विविध कॉर्पोरेशन व त्यांच्या उपकंपन्यांसाठी एक युनिव्हर्सल पोर्टल तयार करणे. महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ नाशिक मुंबई राष्ट्रीय महामार्ग भाग ठाणे ते वडपे सुधारणा करण्याच्या कामातील पूल व भुयारी मार्ग पूर्ण करणे. मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावरील तेरा पूर्णांक तीस किलोमीटर मिसिंग लिंकचे काम पूर्ण करणे. पवनार ते पत्रादेवी, नागपूर ते गोवा शक्तीपीठ द्रुतगती महामार्ग भूसंपादन प्रक्रियेअंतर्गत संयुक्त मोजणीची कार्यवाही पूर्ण करणे. आंतरराष्ट्रीय स्पर्धेकरिता खेळाडूंसोबत कोच व फिजिओथेरपिस्ट घेऊन जाण्यासाठी आर्थिक सहाय्य करण्याबाबत शासन निधी किंवा सीएसआरमधून निधी उपलब्ध करून देण्याचे धोरण ठरविणे.
नागरिकांना स्मार्ट शिधापत्रिका वितरित करणे, ड्रोन धोरण निश्चित करणे, कृत्रिम बुद्धिमत्ता एआय धोरण निश्चित करणे, प्रायोगिक तत्वावर दहा ठिकाणी नदीच्या पाण्याची गुणवत्ताची सतत तपासणी, रिअल टाईम मॉनिटरिंग करण्याकरिता अत्याधुनिक यंत्रणा उभारणे, प्रस्तावित शिवसृष्टी थीम पार्क उच्चस्तरीय समिती व शिखर समितीची मान्यता. यावेळी संबंधित अधिकारी उपस्थित होते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.